व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एक मी छानशी अशी रेसिपी दाखवणार आहे, पारंपरिक रेसिपी ज्याला चकोल्या बोलतात. घरामध्ये ज्या गोष्टी असतात त्यातूनच आपण बनवू शकतो. ह्याला लागतं गूळ आणि कणिक, गव्हाचं कणिक, बाकी त्याला थोडासा मसाला म्हणजे खोबरं आहे, खसखस आहे, विलायची आहे, सुंठ पावडर, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला काही जास्त लागत नाही आणि थोडासा तूप. तर कणिक मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीला कणिक मळून घेतो. मी कणिक मळून ह्याचे दोन गोळे करून ठेवलेत. इकडं कढाईमध्ये एक वाटी पाणी घेतलं आहे अंदाजे आणि आपल्या गोड जे आहे ना त्या वाटीच्या अर्ध गोड, आणि त्याला उकळी येऊ द्यायची आणि त्याची जी काही मळी असते ती मळी काढायची. म्हणजे उकळी आल्यानंतर, म्हणजे मळी कशाला बोलतात, जे पाण्यात आपण गूळ टाकल्यानंतर उकळतो आणि त्याच्यावरती जे सगळं साईडला असं हे येतं ना त्याला ते मळी बोलतात, ते काढून घ्यायचं आहे आणि जाडसर अशी चपाती लाटायचं आहे. आपण नॉर्मल चपाती करतो तसं नाही, जाडसर कणिक चांगलं 15-20 मिनिट तुम्हाला भिजवून ठेवायचं आहे. पीठ लावूनच लाटी लाटायचं आहे, त्याला तूप किंवा तेल काही लावायचं नाही आहे. नॉर्मल जसं आपण चपाती करतो तसं. तर चपाती पूर्ण लाटून ती झाल्यानंतर त्याला असं शंकरपाळ्याचे सेप द्यायचे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये जे गूळ पाणी केलेलं आहे त्यात टाकायचं. बऱ्याचदा आपल्या तक्रारी असतात की मला गोड खायचं खूप इच्छा होते, विकत आणलेलं गोडनी वजन वाढते, जसं की जामून आहे किंवा बर्फी आहे, बुंदीचा लाडू आहे, जो खूप तेलात तळलेलं, परत साखरेमध्ये असं जे सगळे पदार्थ असतात त्याच्याने कॅलरी खूप वाढतात. तर हे जे पारंपरिक आपले पदार्थ आहेत ते पौष्टिकही असतात, आपलं गोड खाण्याची इच्छाही पूर्ण होते आणि ह्या सगळे जे पदार्थ आहेत खूप आता कमी केले जातात. म्हणजे मला वाटतं बऱ्याच जणांना ह्या गोष्टी म्हणजे करायलाही जमत नसेल किंवा माहितीही नसेल, पण आपण लहानपणी म्हणजे माझी आजी किंवा माझी आई ह्या पदार्थ नेहमी करायची. इवन पावसाळ्यामध्ये तर हमखास हा पदार्थ केला जायचा. छोटे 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 मी तुम्हाला काप करून दाखवत आहे, असे छोटे काप करायचे आणि उकळी आले की त्या पाण्यामध्ये हे टाकायचं. त्याच्यानंतर चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे, नॉर्मल जसं आपण डाळीतले फळं ते करतो तसं. तर एकसारखे काप किंवा लहान मोठे असं कसंही असतील त्या पद्धतीने तुम्ही काप करू शकता, पण कमीत कमी छोटे छोटे करा, म्हणजे आपण जेव्हा खातो ना तेव्हा ते इझी पडतं. तर मी जेव्हा हे पदार्थ करते तर माझ्या मुली मला आवर्जून विचारतात की हे वेगळेच आहेत, त्याचे आम्ही नावही ऐकलेले नाही आहेत किंवा कुठं आपण हॉटेलला गेल्यानंतर हे पदार्थ दिसत नाहीत. म्हणले हे घरी करतात, आपण आता सगळे वेगळ्या गोष्टी जास्त खातो त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या करण्यात जास्त येत नाहीत. असं चांगलं त्याला उकळी आली की त्यामध्ये सगळे काप टाकले. त्यानंतर आपला जो मसाला तयार केलेला असतो खोबरं, खसखस, सुंठ, वेलायची, ते ह्याच्यामध्ये टाकायचे. साधी सिंपल अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा.